नमस्कार मित्रांनो, कोणत्याही मंदिरात चुपचाप लिहा हे दोन अंक, पैसाच पैसा मिळेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा उपाय हा चार प्रकारच्या समस्या दूर करतो. पहिली प्रकारची समस्या म्हणजे अशी की ज्यांचा उद्योग व्यवसाय आहे, उद्योगधंदा व्यवस्थित चालत नाही, अशा लोकांनी हा उपाय आवर्जून करावा. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये व्यवसायात बरकत झालेली त्यांना दिसून येईल. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना कोणत्याही प्रकारे रोजगार मिळत नाही, कोणतेही काम जॉब नोकरी मिळत नसेल, त्या लोकांनी सुद्धा रोजगार प्राप्तीसाठी, नोकरी प्राप्तीसाठी हा उपाय करू शकता. तिसरी गोष्ट, ज्या घरामध्ये विवाह इच्छुक मुले मुली आहेत मात्र लग्नासाठी योग्य स्थळ मिळत नाही किंवा विवाह कार्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर या बाधा दूर होऊन विवाह कार्य संपन्न होण्यासाठी हा उपाय आपण करू शकता. आणि चौथी गोष्ट म्हणजे ज्यांच्या घरामध्ये गरिबी दरिद्रता आहे, घरामध्ये पैसा येत नाही, लक्ष्मी स्थिर होत नाही, अशा लोकांनी लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी कृपेसाठी हा उपाय करायला हरकत नाही. याचबरोबर हा उपाय आठवड्यातील कोणत्याही वेळी आपण करू शकता. मात्र माता लक्ष्मीचा जो वार आहे शुक्रवार, त्या दिवशी आपण हा उपाय केल्यास त्याचा जास्त परिणाम आपल्याला मिळू शकतात. लक्ष्मी मातेच्या मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल तर तिथे हा उपाय जाऊन आपण करावा. जर ते नसेल तर लक्ष्मीनारायणाचे मंदिर पहा. जर तेही नसेल तर आपण कोणत्याही मंदिरात जाऊन हा उपाय करू शकता. आणि कोणत्याही कारणास्तव तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरातसुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी आपल्याला पिवळे चंदन लागेल. पिवळ्या रंगाचे चंदन, जर पिवळ्या जर रंगाचे चंदन आपल्याला मिळत नसेल तर आपण हळदीचाही वापर करू शकता. हळदीची पेस्ट करून आपण त्याच्यामध्ये थोडेसे अत्तर मिसळून हा उपाय करू शकता. आपल्याला हळद घेऊन त्याची पेस्ट करायची आणि थोडेसे अत्तर टाकायचे आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या अनामिका आणि तर्जनी या दोन बोटांच्या मदतीने आपण हा नंबर मंदिरामध्ये लिहायचा आहे. मंदिराच्या भिंतीवर लिहिणे अशक्य आहे तर आपण सफेद रंगाचा कागद घ्या. त्या सफेद रंगाच्या कागदावर हा नंबर आपण लिहू शकता आणि आपण हा त्या मंदिरातील देवतेच्या चरणी हा कागद ठेवायचा आहे. शक्य असेल तर आपण सफेद रंगाचं कापडही घेऊ शकता आणि त्या कपड्यावरती हा नंबर आपल्याला लिहून देवतेच्या चरणी अर्पण करायचा आहे. तर आपली दोन बोटं म्हणजे तर्जनी आणि अना अनामिका या दोन बोटांच्या साहाय्याने आपण हा नंबर लिहायचा आहे. कागदावर किंवा कापडावरती असा लिहिला तरीही चालेल आणि हा नंबर आपल्याला मंदिराच्या कोणत्याही भिंतीवर लिहिला तरीही चालेल. ज्या मंदिरात आपण हा उपाय करत आहात त्या मंदिरात देवतेसमोर आपल्याला अगरबत्ती आपण प्रज्वलित करायच्या आहेत आणि अकरा अगरबत्ती लावायच्या आहेत. त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, समस्या, अडचण आहे ती आपण त्या देवतेला बोलून दाखवायची आहे. आपण त्या ठिकाणी बोलायचे, आपले इच्छा, समस्या, अडचण देवासमोर व्यक्त करायचे आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्ही तो उपाय म्हणजे जेव्हा तुमची ती इच्छा पूर्ण होईल तेव्हा तो कपडा किंवा तो कागद तुम्ही आपल्या घरामध्ये जर हा उपाय केलेला असेल तर तो कागद किंवा कपडा तिथून उचलून तुमच्या देवघरातून उचलून जवळपासच्या मंदिरात ठेवून यायचा आहे. आणि हा जो नंबर लिहायचा आहे तो नंबर म्हणजे चौसष्ट होय, कारण सहा आणि चार यांची बेरीज दहा येते, ज्याचा मुलांक एक आहे. संपूर्ण ब्रह्मांडात हा नंबर सर्वश्रेष्ठ मानला जातो. आणि आपण हा उपाय घरामध्ये करण्यापेक्षा मंदिरात केला तर सकारात्मक ऊर्जा लहरी असतात, ज्या काही पॉझिटिव्ह लहरी असतात त्याचा लाभ लवकर आपल्याला प्राप्त होतो, त्याचे परिणाम आपल्याला लवकरच दिसून येतात. म्हणूनच आपण हा उपाय अवश्य करून पहा, आपल्याला लवकरच त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.